बुद्ध पौर्णिमा, ज्याला वैशाख पौर्णिमा किंवा बुद्ध जयंती देखील म्हणतात, हा बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञान आणि मृत्यू स्मरणार्थ जगभरात साजरा केला जाणारा वार्षिक उत्सव आहे. बुद्ध पौर्णिमा सामान्यतः मे महिन्यात वैशाखाच्या चंद्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी येते. हा सण जगभरातील बौद्ध बांधव मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा करतात. आत्मचिंतन आणि ज्ञानवाढीसाठी तसेच मुख्यतः जगात शांतता वाढवण्याचा हा दिवस मानला जातो. चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओमधून बौद्ध पौर्णिमेचे महत्त्व. नमस्कार, मी समीक्षा देशमुख. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत बौद्ध पौर्णिमा म्हणजे काय. पण त्याआधी आपण जाणून घेऊयात गौतम बुद्ध हे कोण होते आणि त्यांच्याबद्दलचा इतिहास. गौतम बुद्ध म्हणजे सिद्धार्थ गौतम हे बौद्ध धर्माची स्थापना करणारे महान व्यक्तिमत्व. गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी, नेपाळ येथे इसवी सन पूर्व 563 मध्ये राजा शुद्ध दोन आणि राणी महामाया यांच्या पोटी झाला. त्यांच्या जन्माच्या नंतर काही दिवसातच त्यांच्या आईचे निधन झाले आणि त्यांची बहीण गौतमी यांनी गौतम बुद्धांचं संगोपन केलं. पुढे अगदी 16व्या वर्षी गौतम बुद्धांचा यशोधरा यांच्यासोबत विवाह झाला. एके दिवशी सिद्धार्थ गौतम राजवाडा बाहेर पडले. मानवी जीवनाचे वैशिष्ट्य असलेले दुःख आणि नश्वरता त्यांनी प्रथमच पाहिली. या अनुभवाने त्यांना जीवनाचा अर्थ आणि दुःखाचा अंत शोधण्याची प्रेरणा दिली आणि 29 वर्षाचे तरुण सिद्धार्थ संसाराला लागून महालाच्या बाहेर पडले. सिद्धार्थ गौतम यांनी आपल्या शाही दर्जाचा त्याग केला, आपले कुटुंब सोडले आणि ज्ञानाच्या शोधात अनेक वर्ष ध्यान अवस्थेत घालवले. त्यांनी विविध आध्यात्मिक विषयांवर ज्ञान मिळवून आणि या सर्वांवर प्रभुत्व मिळवले, परंतु त्यापैकी कशानेच त्यांना दुःखाला नष्ट करण्याचे समाधानकारक उत्तर मिळाले नाही. शेवटी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ते पवित्र ठिकाण म्हणजेच बोधिवृक्ष होय. बोधिवृक्षाखाली बुद्ध ज्ञानप्राप्तीसाठी ध्यान अवस्थेत बसले होते. हे बोधिवृक्ष बिहारमधील बोधिगया येथे आहे. 80 फुटांपेक्षाही उंच असणारे हे वृक्ष खूपच मोठे असून त्यांची सावली गौतम बुद्धांच्या छायेची आणि मायेची अनुभूती देते. पण बुद्ध पौर्णिमा म्हणजे काय? बुद्ध पौर्णिमा हा सण वेगवेगळ्या देशात साजरा केला जातो. काही ठिकाणी ही सार्वजनिक सुट्टी देखील असते, तर काही ठिकाणी ती धार्मिक सुट्टी म्हणून पाळली जाते. अनेक बौद्ध समुदाय या प्रसंगी मिरवणूक, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. त्यांच्या धार्मिक महत्त्वाव्यतिरिक्त बुद्ध पौर्णिमा हा बुद्धांच्या शिकवणीवर चिंतन करण्याचा दिवस आहे, ज्यामध्ये करुणा, दयाळूपणा आणि सजगतेवर जोर दिला जातो. बुद्ध पौर्णिमा म्हणजेच गौतम बुद्धांची जयंती होय. याच दिवशी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. विशेष म्हणजे याच दिवशी गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण म्हणजेच मृत्यू झाला.
बुद्ध पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा देखील म्हटले जाते. आता आपण जाणून घेऊयात बुद्ध पौर्णिमा नक्की साजरी कशी करतात. जगभर साजरी होणाऱ्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचे अनुयायी प्रसन्न मनाने आपल्या घरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीपुढे फुले उधळून दिवे लावतात. तसेच गौतम बुद्धांच्या उपदेशाचे वाचन करत असतात. अनेक अनुयायी या दिवशी बोधगया, लुंबिनी, कुशीनगर, दीक्षाभूमी, गाव शहरातील बौद्ध विहार अशा पवित्र ठिकाणी जाऊन गौतम बुद्धांना अभिवादन करतात. या दिवशी संग्रहात असणाऱ्या गौतम बुद्धांच्या पवित्र अस्थी दर्शनासाठी बाहेर आणल्या जातात. तर अनेक ठिकाणी अनुयायी याच दिवशी अन्नदान, वस्त्रदान देखील करत असतात. गौतम बुद्धांनी त्या काळी अत्यंत सोप्या आणि बोलल्या जाणाऱ्या पाली भाषेत शिकवण दिली. पाली भाषा ही त्यावेळची सर्वमान्य भाषा असल्याने बुद्धांची शिकवण दूरवर पसरली. बुद्ध म्हणायचे की मनुष्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून दूर राहावे. त्यांनी जीवनातील अशा चार सत्यांचे वर्णन केले की ते नेहमी लक्षात ठेवावी. एक म्हणजे दुःखाचे सत्य, दुसरं म्हणजे दुःखाच्या कारणाचे सत्य आणि तिसरं म्हणजे दुःखाच्या समाप्तीचे सत्य. त्याचबरोबर त्यांनी चार मार्गाचे सत्य म्हणजेच दुःखाचा अंत करण्यासाठी योग्य दृष्टिकोन, योग्य हेतू, योग्य भाषा, योग्य कृती, योग्य उपजीविका, योग्य प्रयत्न, योग्य सचकता आणि योग्य एकाग्रता यांचा समावेश असलेल्या अष्टमार्गी मार्गांचीही शिकवण त्यांनी दिली. बुद्धांच्या शिकवणीचा जगभरातील लाखो लोकांवर प्रभाव पडला आहे. या प्रकारच्या आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या दैनिक सागरच्या यूट्यूब चॅनेलला भेट द्या. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा.